माझ्या तुमच्यात फरक काय नाही. मला वाटलं बहिणीचे नाही का राज?
काय?
दादू, त्या सोनूला तरी दे. तुझ्या हाताने ना मोंटीला अर्धी टाक आणि पिलूला अर्धी टाक.
कोण, मी का?
नाही तरी पिलूलाच टाक नाही तर.
नको मा, ते खातच नाही अगं.
अरे पिलू खाते ना.
कुठे आहे ती भाकर? ही का? माझी कांद्याची चटणी.
दाखवू नका वहिनी आज एकादशी.
ए, चटणी माझी कांद्याची चटणी.
आज आली बाई या घरात रे.
त्या घरात तरी हाय यावं. तिथं डायरेक्ट खाटावर जाऊन
काय रे दादा?
काय? घ्या जेवण, चला मग.
जेवून घे दाद्या आणि झोपा.
खेळू ना. नका ना खेळू मग तिथं. सोनू आली का?
भूकच नसन.
नाही हो. सोनू आली.
हा.
गप्पा.
गप खोट्या.
अरे, ती गाडी
कुत्र्याला हात लावू नको. रामकृष्ण हरी यशोदा वहिनी, रामकृष्ण हरी संतोष दादा. झालं का जेवण? कसे आहेत तुम्ही? लई दिवसातून आज लाईव्हला आलेत बर का. कशी तब्येत, कशी? पाऊस पाणी काय म्हणतोय दादासाहेब? मी आज माहेरी आलेली, बकरं घेऊन कोंडले तिथं वाड्यातून बसले. स्वयंपाक झालाय, जेवायचे. जेवण केलं नाही, घरी आल्यात का? हो, घरी म्हणजे माझ्या नाही, माहेरी भावाच्या घरी आले. मानी इथं भावाच्या घरी आले. बकरं इथं शेजारी वाडा आहे ना, त्या वाड्यात कोंडलेत पावसामुळं आणि इथं आले. आता जेवण करायचे, झालाय स्वयंपाक. माहेर कुठला आहे वहिनी साहेब? इथलंच आहे, आपण जिथं राहिलाय ना संगमनेरच्या पूर्वेला तिथंच आहे. 1-2 तासात जाते मी आपल्या म्हणजे माझ्या घरापासून 2 तासात पोचते माहेरी. संतोष दादा, किती दिवस झाले लाईव्हला नाहीये तुम्ही? <laughs> कशी आहे तब्येत? खूप खूप धन्यवाद बरं का लाईव्हला आल्याबद्दल. होती आठवण, पण मी रेग्युलर लाईव्ह नाही घेत, कारण लाईटीचा प्रॉब्लेम, रात्रीपासून लाईट नव्हती आणि रेंजचा प्रॉब्लेम आणि पावसाचे दिवस, भरपूर पाऊस झाला, लय पाऊस झाला लय. तब्येत वगैरे चांगला आहे. Okay okay. काय करताय? काम काय चाललंय? काम चाललंय काय? जेवायचं? दूध भाकर खा ना. तोंडावर काय ते तेल आहे का पाणी?
बँगन पाणी.
हा का? Like done. Okay okay. ती गवार आहे, ती गवार का नाही तर ती हे खा. लाईक केले आहे. जय मल्हार ताई, जय मल्हार दादा साहेब, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झाले की जेवण दादा? जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांग भले.
जेवण झालं का दादा? बोला सर्वांनी पटापट लाईक करा. 13 जण सुसेल आहेत. शेतामध्ये बीट, शेतामध्ये बीट लावलंय का? बर बर, चाल.
झालं जेवण ताईचं.
झालं जेवण ताई साहेब, झालं का? बर बर दादा. पाऊस पाणी काय म्हणतोय? बीट लावलंय काय दादा? बर बर, चालतंय. राजला लय बीट आवडते माझ्या. <laughs> कुठं पण असलं ना, मम्मी बीट असलं तर पाठव ग घरी म्हणतो.
खरंच आवडत ना?
खरंच लय आवडते. आता आजारी पडला होता ना, लय बीट खाले त्याने, डॉक्टरने बीट खायला लावली होती बाळाला.
खरंच.
आता पण इथे एकाने लावलेत, म्हटलं मम्मी त्यांची बीट निघल्यावर पाठव बरं का मला. म्हटलं बरं बरं पाठवते. पाऊस झाला का संतोष दादा? पाऊस आहे भरपूर इकडे पण, भरपूर पाऊस आहे बरं का. आज नाही आला बरं का, वातावरण झालतं पण आला नाही. गपना ताई. मामी झालं हं? मग जेवायला मामा आल्यावर. बोला पटापट, लाईक करा, कमेंट्स करा. काय भाजी खाल्ली आहे दादा? गप ना, गप बसा ना, शांत बसा ना.
अगं मम्मी, मी बघायला आलोय.
सोनू कुठं आहे?
सुनू त्यांच्या घरी. कोण आहे?
बघायला आलोय म्हणजे लाईव्ह नसती बघायची लहान मुलांनी. आता दिलता ना मोबाईल प्रेमाने.
जाऊ का मग?
हा.
असो.
नवनीत वाच थोडा वेळ ती मगाशी.
असो. वाचितो ग.
एखाद दोन प्रश्न पाठ कर.
करीतो.
शर्टाचे बटन लाव बाळा.
ते राहिले होते चुकून.
आता फ्लॅश तिकडं चालू येईन, तो तसा करतोय.
फ्लॅश मग इकडे करणार. ये कुठे, ये कोण कुठे, सापाडी तो.
बोला, कमेंट अडकल्या का दादा? कमेंट करा बरं बाळासाहेब दादा आणि आपलं कोणी अजून, संतोष दादा काळे, कमेंट्स करा पटापट. आज काय दिवसभर बनलं म्हणजे लाईटच नव्हती, लाईटीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे लाईव्हच घेतली नाही.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. मम्मी बोली का?
जेव ना मग.
घेऊ का?
तुला जे घ्यायचं ते घे, जे खायचं ते. दूध घे, भाकर घे, कालवून घे.
चटणी खाते थोडी आणि
हां हां.
भांडीच नाही.
खालून घे ना एक पाणी घालून. ते तळ्या रानात होत्या आपल्या काही. तुळशी नेऊन ठेवते मोबाईल. कोण म्हणलं सोनू आली ताई?
नाही. गेली का तुमची लाईट?
हाय. भाऊला आवाज दे ना ताई. काय आपण दिसतंय सगळं. कमेंटच काय आहे ना.
मग याच्यात मला दे थोडी चटणी. मामा, मामा, जेवायला चला. अयो.
सोनूचा डबा असा आहे, दादूला कधी उघडला वाटतं. दादूला नाही जेवायचं ना?
हो.
दादू, जेवायचं नाही का?
हो, तुम्हाला कमेंट बिमेंट येऊ राहिलं का नाही?
आता नाही. काय झालं? रेंज प्रॉब्लेम असल्यावर आणली वाटत होती का चटणी? नाही.
काय थोडी होती नॉर्मल.
5 मिनिटांच्या आत आलो. कॅमेरा तिकडे फिरव ना तिकडे.
तिकडच आहे.
दादूला कोण काय दाखवायचं?
लहान पोरांना ना कॉपीराईट पडत आहे, यांना नाही, आपल्यासारख्यांना.
हॅलो.
जय मल्हार, जय बाळूमामा.
बावडे.
कसे आहे तुम्ही?
हा, जेवत जेवत.
गणपत दादा, तुला काय देऊ बाळा?
हा, हॅलो. आलोय. दे. हो, जेवायला चालेल ना?
बाळूमामाच्या नावाने चांग भले. संजय दादा, वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार गणपत दादा, या जेवायला. संजय दादा नमस्कार. हॅलो. काय देऊ बाळा, दूध देऊ का?
हा, वाढून ठेवतो मी आलो.
हात धुवून काढ. त्याने काय केलं तुला हाणायला?
नितीन दादा, रामकृष्ण हरी, हॅलो. हात धु. चांगली धुई. 6 नंबर लाईक केलं. हो माय, चालतंय चालतंय. संजय दादा, जेवण केलं का तुम्ही?
चटणी देऊ का?
नाही खाणार तू.
मी हे खाऊन, दूध खाऊन चटणी बनवली.
ते सकाळचं दूध द्या ना त्याला थोडंसं थोडंसं आराव ठेवून. तू काय एवढं एवढी भाकर नाही खाणार. चपाती ठेवली बाळा मी तुला. चपाती खायची का भाकर?
चपाती चपाती. मामी सकाळी लय जेवल्या, लय जेवल्या, दोन सुद्धा घास नाही खाल्ले.
कोणी?
मामी.
खाल्ली म्हणते बस.
मी पण नाही खाल्लं. हो, जेवण झाले ताई. आणि तुमचं? आम्हाला जेवायलाच बसायचे काय, जेवणच चाललेत.
मी एखाद्या वेळेस दाखवलं काय नाही होत गं.
चपातीच खायची ना बाळा? उद्या होत्या तिच्यात, पण तरी मी तू म्हणल्यावर ठेवली.
नका ना. काय करतोय?
हे आता घराचे मालक आलेले आहे.
सकाळच्या उतावत काढलंय.
काय लागतोय बाई?
ताज, घ्या जेवून.
स्पष्ट दिसत नाही इथं जरा रेंज प्रॉब्लेम इथं नाही. या दा भाऊन त्यांच्या घरात आहे ना, रेंज नाही रेंज.
गौरी.
हा?
गार नाही होत.
ना साठ मार
मग पितळीत गार करून गौरीला होतो थोडं, तुम्हाला गार करून.
नाही, पितळीत ते ना ताई तू.
ते मम्मी ताईला
पितळीचं दे ना तिला.
त्याला त्याच्यातच लागत.
आई.
ते साईमुळं तसं होते बरं का.
दूध कमी सांडवलंय ना आज.
ते साईची चुकी ते बास बास.
बास का बा?
यो.
गौरी पण लय गरम आहे बरं का.
लय सांडवलो मामी त्याच्यापेक्षा जादा.
आपल्याला घ्या बाळा वहिनी घेऊन बाऊला याच्यात भाकर खान थोडी चुरून टेस्ट लागन थोडी.
त्यामुळे आम्हाला गुळ टाकू दे ना आता.
आम्हाला दोघांचं पोट पाहू द्या बा, बिजाड झाल्यावर चांगलं लागत.
ते दाद्या बिजाड झाले पा.
ऐकत जा जरा माणसाचं.
बस बस.
काय?
कालवण नसतं केलं.
कुठे केला?
केलं नाही तरी म्हणे.
आता माझं दूध जरा फ्रीज मध्ये ठेवलंय. बरोबर ठेवायचं नाही, दुधाचं बर्फ खायचं.
अरे ए, बडबड नको करू राज.
का?
लावली लावली.
हम्म. तिकडं आपण सतुशाला जातो का, तिकडं गुळे भाऊ. तिकडून हे आणतात मग गुळ गेल्यावर.
इतका भारी, लय भारी. इतका भारी गुळ का तो.
गुळ भारी.
तुम्ही कालून घ्या आता.
आणि मग मी आणि त्या गुळापेक्षा जादा पेट्रोल जाते.
<laughs> जायचं नाही काय ते गुळासाठी नाही स्पेशल जायचं.
2-3 दिवस मोडा त्या.
गेले आणायचं तिकडं असं.
कामात काम गेल्यावर आणतात बाप्पा.
तिकडे झालो 2-3 दिवस मोड.
आता पप्पाचे किती दिवस मोडले?
हा.
5-6 ओढल्यांचे काय हातात धरून ओढीत.
काय आता काय सांगायचं बापाला?
काय?
पप्पाला आता सांगायचं.
हा बाब.
हं?
दादा म्हणे तिकडे एखादी खोली घ्या मम्मी.
हा.
हा बिझनेस चालू करा.
इथून गाड्या बरोबर न्यायच्या.
आज कोण्या मामा सुद्धा येते का?
त्याच्यावर ठेवल्या.
खपत नाही,
बोले मामा दमला तामका लावून.
ही मम्मी आवाज चालू आहे का?
खपतच नाही, खपतच नाही.
हा.
ही गाडी नेऊन त्या गाडीत खाली केली आणि ते निघून आले.
आई म्हणून तर नसेल ना कपलं मग.
कोणते?
म्हणून तर आपलं राहील नसेल ना मग.
पावसामुळे.
त्या गाडीत, त्याच्यावाल्या जुन्या गाडीत तिथं त्याची एक गाडी मुंबईला नाही का?
हां हां.
मग ते रोषा खपितो मग ते.
हम्म.
रोषा
त्याला गुळ साखर अजिबात नाही चालत.
रोषा बरोबर आहे.
त्याला काय ते तिथंच येतो म्हणल्यावर त्याला काय.
मग सकाळी उठलं की तेवढा धंदा आहे ना त्याचा.
हम्म.
आता टोमॅटोचे यांनी आत्ता लावले म्हणजे जमन आहे ना वहिनी?
पाऊस लय झाले काय बाई, सांगता येत नाही कधी कोणची गाडी कुठे.
अयो, त्यांनी काढले का?
बाजार मग करू ना टमाट्याला 100% काय.
फळच राहील नाही ना.
चांगले चांगले पड आता काशीचा पड कसा होता?
काशीचा नाही पण मी गाय करायचं पाहिलं सकाळी.
हा, सकाळी उपसून टाकलाय.
हा ना. काशीदाचा पाहिलं इकडे तुम्ही कशी पाहिलं
मग मला तो उपसायचाच होता.
हम्म.
तो उपसायचाच होता म्हणून कच्चे तामटे पाठवत होती ती.
अरे मग त्याला राहिलंच नाही काय ते वाळायला लागलं होतं.
पण शेतीचं अवघड आहे नाही का?
लय अवघड.
कधी कधी काय होईल सांगता येत नाही कधी कधी ती.
सगळ्यातच अवघड आहे, शेतीचंच काय सगळ्यातच.
पण कधी कधी इतक्या ते आता त्या गायकरांचा किती तामट्याचा व्याज झाला भाऊ. हा, कधी ती वर आणि कधी पार हे करून सांगतो ना. तसं नाही, पावसाने पाऊसच तू म्हणतो पण नास का पाऊस आहे भाऊ. नाही, चित्रमानला सुद्धा चांगला नाही. दूध घ्यायचं बा.
बरं.
आज लागत कांद्यासारखं.
लावते.
हा. नाही लागत.
कांद्यासारखं नाही लागणार.
नाही ना, रात्री तुमच्यामुळे मी खाल्लं नाही, म्हणले कसं तरी झालं, मी म्हणले कांद्यासारखं लागत.
तुम्हाला लागत कांद्यासारखं?
आज मी कांदे कांदे खालीच नाही बापा, आत्ता खाली 3:30 वाजता. विरामा गावता बसून.
मगाशी का ते कांदे खाले का?
मग
उभे राहिले होते फक्त त्याच्यावर. तिथं नाही. सुमारती त्यांची.
तुमचा आवाज जाईल बरं का.
आवाज म्यूट करून ठेवायचा ते.
आवाज बंद केला मी.
चालेल.
मगाशी बंद केला होता.
आता
करून टाक बरं.
वर पुन्हा का.
<laughs> त्यात नाही दिसत होते.
हम्म. त्यांच्या लय बाय आहे.
दिसत नाही क्लिअर आपल्या इथं रेंज.
थोडे मला बाजूला चल आम्ही बाहेर रेंजमध्ये घेतो.
मगाशी म्हणजे सकाळी.
आता खाऊ वाटलं.
हा, टेस्ट लागल्यावर खाऊ वाटत ती.
चटणी वरून.
नाही चटणी.
अरे, आवाज म्यूट कर.
तोंडी लावायला घ्या ना.
पहिल्यांदा आवाज बंद कर.
बंदच करते बरं.
लाईव्ह नको बंद करू.
लावीच बंद करा, थोड्या चालू कर. जेवलं मला लय लाज वाटते.
<laughs> केली वेले बंद.
दिसत नाही.
तुम्हाला देऊ तोंड लावायचं चटणी?